सर्व शेतकरी बांधवांना दादा नमस्कार. अ, आज आपण अंकलगी या गावामध्ये जे प्रगतशील युवा शेतकरी आहेत त्यांनी आपल्या हायटेक कंपनीची जे एकावन्न झिरो सहा हे जे वाण वापरला होता, या वाणाविषयीचा त्यांचा प्लॉट पक्व झाल्यानंतर या ठिकाणी आपण अ, त्यांच्या प्रतिक्रिया आणि प्लॉटमध्ये जे कणसं ज्या प्रकारे त्यांचं मॅनेजमेंट आहे त्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. दादा, तुमचा नावाचा परिचय करून द्या.
प्रमोद तेरदाळ आहे मी.
प्रमोद यादव.
हो, अंकलीमध्ये राहतो.
अंकलगीमध्ये राहणार का?
हो.
बरं, आता दादा हा प्लॉट बघितल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, काय तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
आहे चांगलं चांगलं आहे, चांगलं आलं आहे.
चांगला आहे. म्हणजे तुम्ही आता ह्यो हायटेक कंपनीचा एकावन्न झिरो हा सहा हा वाण निवडला होता आणि हा प्लॉट तुम्हाला चांगला वाटतोय. यानंतर सर्व शेतकरी बांधवांना असं विनंती करण्यात येत आहे की आपण हा हायटेक कंपनीचा एकावन्न झिरो सहा जो वाण वापरला होता, बऱ्याच जणांच्या शंका होते की बाबा कणसं पक्व झाल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी कणसं पाहायला मिळतील. आता तो ॲक्च्युली दादांच्या हातामध्ये कणीस आहे, ते याच ठिकाणी आपण मोडलेलं आहे. तसेच तुमच्या समोर तुमच्या समोर आपण काय करणार आहे, या ठिकाणी दुसरं कणीस घेणार आहे आणि तेही या ठिकाणी मोडून पाहणार आहे. या ठिकाणी दादा हे आता कणीस आपले भरलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं आपल्या इथं पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं, पाऊस कमी असल्यामुळं हा दुसरं कणीस या ठिकाणी भरू शकलेला नाही.
हो,
पण आपल्या कंपनीचं व्हरायटीचं विशेष म्हणजे असं आहे, एक कणीस भरल्यानंतर दुसरं कणीस भरतं, तशा प्रकारे एक कणीस पक्व भरलेला आहे आणि ते कणीस घेऊन आता तुमच्या समोर मी एक लाईव्ह डेमो घेण्याचा एक प्रयत्न करताय. हे आपण हायटेक कंपनीचं एकावन्न झिरो सात जो वाण आहे त्याचा आपण हे कणीस मोडलेला आहे आणि आता आपण कणीस पूर्ण भरलेला आहे का हे बघण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मी तुमच्या समोर हे कणीस सोलत आहे. दादा, हा आपण तुमच्या समोर कणीस घेतलंय बरं का. हे आता हे कणीस सोलल्यानंतर तुम्ही बघू शकता. आता हे कणीस बघा, कणीस बघितल्यानंतर कणसाची तुम्ही साईज बघा, कणसांच्या लाईनी बघा. कणीस हे पूर्ण टोकापर्यंत भरलेलं आहे. दाना पूर्ण गडद नारंगी रंगाचा भरत आहे, याच्यामध्ये दाण्याला कलर येत आहे. अशा प्रकारे टोकापर्यंत दाना भरलेला आहे आणि साईज बघितल्यानंतर कणसाशी अतिशय चांगल्या प्रकारे भरलेला आहे. अशा प्रकारे आपला एकावन्न झिरो सहाचा प्लॉट या ठिकाणी येऊ शकतो, एवढंच आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू शकेन. दादा, हे कणीस बघितल्यानंतर, हे मका बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
संतोष वाटतो आहे, चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय ना? एक नंबर. आणि सर्व शेतकरी बांधवांना विनंती करत आहे, आता रबीचा सीझन ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्ही एकावन्न झिरो सहा प्लॉट वापरा. अशा प्रकारे भरघोस उत्पन्न, भरघोस कणीस आणि घट्ट मोठं कणीस हे तुमच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या रानामध्ये तयार करा, एवढीच विनंती. धन्यवाद.